भारतीय जनता पार्टीने आज वर्धा लोकसभा मतदारसंघाची एक आढावा बैठक भारतीय जनता पार्टी प्रदेशच्या सूचनेनुसार आज वर्धा येथे झाली आणि त्याकरिता आमचे विधान परिषदेचे आमदार सन्माननीय प्रवीणजी लटके हे आज त्या संपूर्ण दिवसभर वर्धेमध्ये होते आणि या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात सर्व पदाधिकारींशी चर्चा त्यांनी आज दिवसभर केली. आज आपल्या या पत्रकार परिषदेला ते आपल्यामध्ये या ठिकाणी आपल्याशी संवाद साधणार आहे. मी विनंती करतो प्रवीणजींना की त्यांनी आपल्याशी संवाद.
नमस्कार. आज महाराष्ट्र आमच्या संघटनेने जी काही जबाबदारी दिली होती त्याकरता मी वर्धेत होतो आणि त्यामुळे वर्धेत असलेल्या कार्यकर्त्यांशी चर्चा झाली. शेवटी भाजप एक परिवार आहे, परिवारातला पक्ष आहे, त्यामुळे जिंकणं असो की हारणं असो, राहिलेल्या त्रुट्या वगैरे असतील, त्यामुळे आम्ही तो परिवारातला विषय परिवारात ऐकून त्यावर योग्य उपाययोजना करण्याकरता आजची ही बैठक होती. आणि भाजप नेहमीच कधी काही विजयाकरता राजकारणात आलेला पक्ष नाही. शेवटी देश प्रथम असं आमचं गृहीत वाक्य आहे की पहिले देश, मग पार्टी आणि मग स्वतःकरता आपण लढतो. त्यामुळे याच भावनेतनं आम्ही आजची प्रेस आज बैठक झाली. आणि शेवटी भारताला समोर नेण्याकरता, त्या उद्देशाने महाराष्ट्राला समोर नेण्याकरता, त्या उद्देशाने विदर्भाला समोर नेण्याकरता आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून वर्धेला समोर नेण्याकरता काय केलं पाहिजे याकरता बैठकीत विचारविनिमय झाला. आणि शेवटी बांधिलकी ही नागरिकांसोबतच असली पाहिजे हाच मुद्दा समोर आला. मग शेतकरी असतील, तरुण असतील, सगळे समाजातील सर्व घटक असतील, यांना एकत्रितपणे समोर कसं नेलं पाहिजे ही जी काही बांधिलकीचा विषय होता तोच या बैठकीत चर्चेला आला. शेवटी माननीय नरेंद्र मोदी साहेब जे आपले विश्वरत्न आहेत, जगाचे नेते आहेत, तिसऱ्यांदा एनडीएच्या सरकारचे पंतप्रधान झाले आहेत, ज्यांनी पंडितजींचं, पंडित जवाहरलाल नेहरूंच्या रेकॉर्डची बरोबरी केली आहे, त्यांचाही शेवटी मुद्दा सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास आणि याच मुद्द्यांवर ते समोर आले. आणि शेवटी कोणी मत दिलं का न दिलं, सगळ्यांना सोबतच घेऊन समोर जायचं आहे आणि सगळ्यांचा विकास एकत्रित पद्धतीनेच करायचा आहे, हाही विषय आजच्या बैठकीला आला. शेवटी भाजप हे राजकारण सत्याच्या आधारावर करतं.
पण जो काही विषय यावर्षीच्या इलेक्शनमध्ये झाला, मग खोटे मुद्दे बोलायचे, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, मग खोटे काहीतरी बोलायचं, खोटे आश्वासनं द्यायचे आणि त्यातनं जनतेची दिशाभूल करायची, हे यावेळेस काँग्रेसने केलं. आपण सगळेजण सगळ्या विविध क्षेत्रातले पत्रकार बंधू आहात. आज काँग्रेसच्या सर्वदूर कार्यालयांसमोर 8,500 रुपये घेण्याकरता महिलांच्या रांगा लागतात. हा इतका मोठा खोटारडेपणा आहे. त्यामुळे आज न उद्या काँग्रेसला याचं हे भोगावं लागेल. महिलांची फसवणूक करणे, तरुणांची फसवणूक करणे, शेतकऱ्यांची फसवणूक करणे, खोटे आश्वासनं देणे हेच काँग्रेसने आजपर्यंतही केलं आहे. गरिबी हटावच्या नाऱ्यावर गरीब हटवला आहे. पण हे जे काही काँग्रेस सांगते आहे त्यांना भोगावं लागेल असा आजच्या बैठकीतला पण एक विषय होता. जनतेला भ्रमित करून निवडून येण्याचा प्रयत्न करणे हे पाप आहे. आपण काय केलं 10 वर्षात, मोदी साहेबांनी काय केलं आणि काँग्रेसनी त्यांच्या सत्ताकाळात काय केलं हे जनतेसमोर ठेवलं. पण खोटं बोलणे, रेटून बोलणे, भ्रमित करणे, जातीवर धर्मावर राजकारण करणे या सगळ्या गोष्टी यावर्षी झाल्या आणि जनताही थोडीफार भ्रमित झाली असं म्हणता येईल. त्याचं नुकसानही भाजपला झालं. पण वेळेत आम्ही त्या सगळ्या गोष्टी दुरुस्त करू असा आम्हाला आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विश्वास आहे. एक सगळ्यात मोठा खोटारडापणा म्हणजे 400 सीट आल्या तर संविधान बदलणार. माननीय पंतप्रधान असतील, अमित शाह साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अनेक नेते असतील, नितीनजी असतील, या सगळ्यांनी सांगितलं की कोणी माईचा लाल आला तरी हे संविधान बदललं जाऊ शकत नाही आणि ते खरंच आहे. परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून ठेवलं आहे, त्याच आधारावर 75 वर्ष हा देश समोर चालला आणि जोपर्यंत हा देश चालणार आहे किंवा जोपर्यंत ही भारत आहे तोपर्यंत त्यांच्या संविधानावर चालेल असा विश्वास मोदी साहेबांनी एक वेळा नाही तर 100 वेळा दिला आहे. पण 400 सीट या आरक्षण रद्द करण्याकरता आहे, 400 सीट हे संविधान बदलण्याकरता आहे. या सगळ्या मुद्द्यांवर काँग्रेस खोटं बोललं आणि म्हणजे परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, ज्याला नमस्कार करून मोदी साहेबांनी आपली पंतप्रधान पदाची वाटचाल सुरू केली, त्याही बाबतीत खोटं बोलून एक पद्धतीचं पाप काँग्रेसनी केलं आहे. त्यामुळे त्या बाबतीत जनता त्यांना धडा शिकवेल. शेवटी जय पराजय हा विषय आहे. भाजपचा कार्यकर्ता हा एकदम कणखर कार्यकर्ता आहे, जमिनीवर घट्ट उभा असलेला कार्यकर्ता आहे आणि अशा कुठल्याही तात्कालिक प्रभावातनं आम्ही खचून जाणार नाही. आम्ही कारण मीमांसा करू, कुठे कमी पडलो, कुठे नरेटिव्ह बदलण्याकरता आम्ही कमी पडलो, कुठे सोशल मीडिया नीट करण्याकरता आम्ही कमी पडलो असेल, कुठे जमिनीवर आम्ही शेतकऱ्यांचे मुद्दे मांडायला कमी पडलो असू, काय असू, ते सगळे आम्ही त्याच्या बाबतीत विचार विनय करून एकदा परत नव्या उमेदीने विधानसभेकरता आणि लोकल बॉडीच्या इलेक्शन करता समोर जाऊ आणि एक चांगला विजय एनडीएचा या महाराष्ट्रात विजय देवेंद्रजींच्या रूपातनं, बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेच्या ह्याच्यातनं आम्ही साकारू असा भाजपच्या वर्धेतल्या वर्धा आणि वर्धा लोकसभेतल्या सर्व कार्यकर्त्यांना असा विश्वास आहे आणि त्या विश्वासानं आज आम्ही त्या बैठकीत होतो. एकदम उत्तम वातावरण झालेल्या त्रुट्या चुका याच्याबद्दल चर्चा होऊन त्याचे उपाय पण कार्यकर्त्यांनी सुचवले. ते शांतपणे आम्ही सगळ्यांनी ऐकून घेतले. तो अहवाल आम्ही आमचा
काय म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं आजच्याच मीटिंगमध्ये? स्पेसिफिक सांगा.
स्पेसिफिक म्हणजे शेतकऱ्यांचा मुद्दा असेल, हा जो खोटा नरेटिव्ह त्यांनी सेट केला तो कसा आपण बदलवण्यास कमी पडलो हा मुद्दा असेल, अशा अनेक मुद्दे होते.
सांगा ना.
बस जे काही सांगण्यासारखे आहे ते हेच मुद्दे आहेत. जो काही नरेटिव्ह म्हणजे 400 सीट आरक्षण बदलणे, आरक्षण रद्द करणे, शेतकऱ्यांच्या बाबतीतले जे काही मुद्दे असतील किंवा आपण असं म्हणू की हमी भाव असेल,
नाही, फक्त फक्त विदर्भातला शेतकरी नाराज होता, बाकी देशातला नव्हता का?
नाही वेगवेगळ्या ठिकाणचे वेगळे मुद्दे आहेत सर. विदर्भात कापूस आणि आपल्या सोयाबीनचा प्रश्न होता, कुठे धानाचा प्रश्न होता. सर मुद्दा कसा, आपण असं म्हणू एमपीतला पण एमपीतले लोक आहेत ना, पण तिथे नरेटिव्ह वेगळे असतील. महाराष्ट्रात खोटं बोल पण रेटून बोल, या खोटं बोल पण रेटून बोलण्याला जी काही ताकद आम्ही लावायला पाहिजे होती या नरेटिव्ह बदलण्याला, तिथे आम्ही कमी पडलो.
विदर्भात किंवा प्रामुख्याने वर्धेसह विदर्भात मोदी मॅजिक चाललं नाही असं काही अनालिसिस?
नाही, असं काही मोदी मॅजिक चाललं नसेल तर 4.5 लाख मतं कशी काय मिळाली? आणि विदर्भातल्या पराजयाकरता पंतप्रधानांना मॅजिक चाललं नाही असं म्हणणं असं उचित नाही ना. आम्ही कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला, पण जो काही नरेटिव्ह त्यांनी सेट केला, मग संविधान असेल, मग 8,500 रुपये असेल, मग अमकं असेल, मग तमकं असेल, यात ते कुठेतरी आमच्यापेक्षा वरचढ निघाले हे मान्य केलं पाहिजे.
विदर्भातलाच विरोधी पक्ष या बाबतीत वरचढ निघाला असं म्हणायचं आहे का?
विदर्भातला नाही, मी वर्धेपुरती बोलतो आहे. आणि वर्धेत जो नरेटिव्ह होता तो त्यांचा नरेटिव्ह तोडण्याकरता आम्ही कमी पडलो असं म्हणताय.
400 पारचा नरेटिव्ह भाजपनं सेट केला.
नाही, 400 पारचा सर शेवटी टार्गेट घ्यावं लागतं ना, टार्गेट कमी घेता येत नाही ना, टार्गेट जास्तच घ्यावं लागतं आणि त्या टार्गेट अचीव करण्याकरता काम करावं लागतं, ते आम्ही सगळ्यांनी मिळून केलं.
संविधान बदलण्याचा जो नारा होता त्या संदर्भातली जी चर्चा होती त्या संदर्भात आतापर्यंत लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये कोणीही खंडन केलं नाही. आपण आत्ता त्या संदर्भात खंडन करताय.
तर मी नाही सर, मी नागपूरच्या
एका मोठ्या नेत्यांनी त्या संदर्भात खंडन करण्यापूर्वी आता तुम्ही का ते
नाही सगळ्या सभेमध्ये खंडन झालं, वर्धेच्याही तळेगावच्या सभेत झालं, नागपूरला कन्हानला सभा झाली, त्यात स्वतः मान्य नितीनजी बोलले, स्वतः मान्य पंतप्रधान साहेब बोलले, सगळे बोलले. त्यामुळे खंडन केलं. आता ते खंडन कितपत आम्ही खाली उतरवू शकलो हा मुद्दा.
आजच्या आढावा बैठकीमध्ये तुम्ही आर्वी विधानसभेच्या आमदारांनी आपल्यावरती ऑब्जेक्शन घेतलं आहे की तुम्ही बंद खोलीमध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा करताय.
असं कुठलंही ऑब्जेक्शन घेतलं.
त्या
साहेब, 26 तारखेला इलेक्शन झालं.
विरोधी पक्षाच्या मतदार सीट सगळ्यापर्यंत पोहोचल्या. आपल्या मतदार सीट दिल्लीवरून छापून आल्या होत्या, परंतु कुठल्याच मतदारापर्यंत का पोहोचल्या नाही?
नियोजनात काही गडबड असेल ती आम्ही ते त्रुटी दूर करू, 100% दूर.
हे मतदार सीट आहे ते दिल्लीवरून छापून आली होती.
ते ती कुठून छापवली मला माहिती नाही, तुम्ही सांगितलं मी माहिती घेतो.
माझा प्रश्न,
दुसरा प्रश्न साहेब असा आहे, ज्या गावात मोदीजींची सभा झाली ते वर्धेत न घेण्याचे कारण व ज्या गावात सभा झाली त्याच गावात आपले उमेदवार 500 ते 1000 मतांनी मागे राहिले.
आता कुठे सभा झाली कुठे मागे राहिले याचा विचार आम्ही करतो, त्याच्यावर आम्ही काम करू.
दादारावांनी घेतलेल्या ऑब्जेक्शनच्या संदर्भात बंद खोलीत तुम्ही चर्चा घेतली नाही?
नाही, दादारावांनी कुठले ऑब्जेक्शन घेतलं नाही, दादारावांनी कुठले ऑब्जेक्शन घेतलं नाही, त्यामुळे त्या बाबतीत दुसरं काही बोलण्याची गरज नाही.
नाही, त्या संदर्भातले माझ्याकडे रेकॉर्डिंग पण आहे की तुम्ही आज त्यांच्या कार्यकर्त्यांना सेपरेटमध्ये घेऊन त्यांच्याशी तुम्ही चर्चा केली
ते असेल ना आपण. नाही, मी सगळ्यांशी 150 लोकांशी वैयक्तिकच बोललो, त्यांचे कार्यकर्ते नाही, 150 लोकांशी वैयक्तिकच बोललो,
आणि त्यांच्या कार्यकर्त्यांशी सोबत तुम्ही चर्चा करताना तेव्हा त्यांना तुम्ही विश्वासात घेतलं नाही किंवा त्यांना सोबतही घेतलं नाही, असं त्यांचं ऑब्जेक्शन होतं.
सगळ्यांशी बोललो, नाही कोणालाच नाही बोललो. त्यांचं काय ऑब्जेक्शन आहे मला माहिती नाही. माझ्यासमोर तर दादाराव माझ्याशी एकदम शांतपणे बोलले, त्यांनी त्यांचे कागद पण मला दिले, जे काही त्यांच्या सूचना होत्या त्या पण मी घेतल्या आणि मी प्रत्येक कार्यकर्त्याशी वैयक्तिक बोललो. त्यामुळे मी काही खासदार साहेबांना एक घेऊन बसलो किंवा मी अध्यक्षांना घेऊन बसलो, मी एकटा बसलो आणि 150ही कार्यकर्त्यांशी वैयक्तिक बोललो.
सर, मोदीजींची सभा वर्धा शहराच्या बाहेर तिकडे झाली आष्टीकडे, परंतु त्या सभेत जे आमदार होते सगळे मागच्या रांगेत होते, अनोळखी जे लोक होते ते मोदीजींच्या समोरच्या रांगेत होते.
नियोजन काय असेल ते जिल्हा स्तरावर करायचं होतं. विषय मी म्हटलं ना, जे काही त्रुट्या होत्या त्या आम्ही दुरुस्त करू.
प्रचारापूर्वी अंतिम टप्प्यात BCM आणि प्रदेशाध्यक्ष या दोघांनी एक संयुक्त सभा घेतली होती, खास आमदारांची होती. त्यात प्रदेशाध्यक्षांनी अशी तंबी दिली होती, ज्या विधानसभा
सभेत
ज्या तुमचीच होती पदाधिकाऱ्यांची, जाहीर सभा नाही, बैठक म्हणू आपण त्याला, जस्ट बैठक म्हणू त्याला, की ज्या विधानसभा क्षेत्रात पक्षाच्या आमदाराच्या विधानसभा क्षेत्रात लीड कमी राहील त्याचा आम्ही पुनर्विचार करू.
म्हणजे बैठक घेतली, हा बैठक घेतली.
आता हा टोन तुमचा कायम आहे का?
नाही, ते पार्लमेंटरी बोर्ड आणि तो आमचा जो काही कोर कमिटी आहे महाराष्ट्रातली तो याचा निर्णय करेल. तो निरीक्षक म्हणून मला ना सांगण्याचा अधिकार आहे आणि त्या बाबतीत मला काही बोलण्याचा नाही. मी काही खोटं बोलणं उचित नाही.
आमदारांची मतं घेतली का? त्या अनुषंगाने हा दुसरा प्रश्न.
हो, आज सगळ्यांशी बोललो, ते मान्य आमदार बसलेच आहे
आमदार कोणीच नाही म्हणून म्हटलं. हा, ते धामणगावचे पण वर्धा
आणि माननीय डॉक्टर साहेब पण होते, त्यांचंही मत घेतलं, प्रतापदादांचंही घेतलं.
ते आज एकही आमदार उपस्थित नाही तुमच्या सभेत.
सर हे एक आमदार,
एकच वर्धा जिल्ह्यात.
एक लोकसभा आम्ही वर्धेपुरता विचार करतो, आम्ही त्यांना पकडत नाही,
3 आमदार होते ना सर, 3 आमदार सर, 3 आमदार होते.
आम्ही वर्धेपुरताच विचार करतो.
काय
एकूण 6 पैकी 4 आहेत, त्यातले 3 होते.
आपल्या आढावा बैठकीमध्ये आपला पराजय का झाला या संदर्भातलं आपण काय?
काही काही त्रुट्या असतील, शेतकऱ्यांचे विषय असतील, आम्ही ज्या ताकदीने पोहोचायला पाहिजे त्या ताकदीने नसेल पोहोचलो. स्लिपचं त्यांनी आता एक उदाहरण सांगितलं, हे सगळे त्रुट्या चुका दुरुस्त करून त्याचा अहवाल आम्ही देऊ आणि त्या दुरुस्त करू.
एक वाक्य मी पुन्हा रिपीट करून घेतो. मोदींच्या करिश्म्यापुढे विरोधकांचा नॅरेटिव्ह भारी पडला असं आपलं म्हणणं?
माझं मत नाही.
आता म्हटलं ना तुम्ही की विरोधकांचा
नाही, असं मी वर्धे जिल्ह्यापुरती त्यांनी जो नरेटिव्ह सेट केला होता तो तोडण्यात आम्ही कमी पडलो वर्ध्यापुरती, पण असं काही माझं म्हणणं नाही.
हां,
सर, एक शेवटचा प्रश्न आहे.
मोदी हा
अनेक मतदारसंघावर क्रमांक नव्हता, त्यानंतर भाजपने पवार साहेबांना वर्धा लोकसभा क्रमांक नव्हता, जो क्रमांक असते मतदारसंघाचा, अनेक ठिकाणी तसं झालेलं आहे.
अनेक मतदारसंघावर म्हणजे काय
त्यानंतर भाजपने पवार साहेबांना हलक्यात घेतले. जर तडस साहेब जर उमेदवार नसते, दुसरा उमेदवार असता तर किती लाखाच्या याने पडला असता?
हे आता मी खरं हे तर अझम्पशन आहे, नाही मी काही सांगू शकत नाही. आणि हा नंबर नव्हता म्हणजे मला कळलं नाही काय प्रश्न आहे तो.
जे वोटिंग सेंटर असते त्याला अनेक ठिकाणी नंबर नव्हता, लोकांच्या बोंबा होत्या.
मतदारांनी नाव नव्हतं सर.
वंचित राहील मतदारापासून वंचित राहिला. सर, जिल्हाध्यक्ष आणि लोकसभा प्रमुख यांच्यावर पराभवाचे खापर फोडले जात असल्याची चर्चा आहे, यावर काय सांगाल?
भाजप ही टीम स्पिरिटनी काम करणारी पार्टी आहे आणि यात कोणावरही जसे विजयाचे शिलेदार असतील तसे पराजय टीम स्पिरिट आहे, त्यामुळे त्या पूर्ण टीमवर होईल. कोणा एकावर काही भाजपा काही कोणी एक पक्ष चालवणार नाही. इथे अनेक पदाधिकारी आहेत, निवडणूक प्रमुख आहेत, विधानसभेचे निवडणूक प्रमुख आहेत, जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख आहे, विधानसभेचे प्रमुख आहे, अशी एक टीम आहे. त्या टीमचा हा विषय आहे, कोणी एकाचा विषय आहे.
बरं, याला जोडून एक प्रश्न आहे. आजचा जे बैठक झालेली आहे, त्या बैठकीमध्ये मग सामूहिक जबाबदारी स्वीकारली आहे की पुन्हा व्यक्तिशः जबाबदारी ढकलण्यात आली पराभवाची?
ही बैठक सामूहिक जबाबदारी स्वीकारण्याकरता किंवा व्यक्तिशः करता नव्हती. जे काही आम्ही जिथे कमी पडलो त्याच्यावर विचार करण्याकरता, काही जबाबदारी देण्याकरता ही बैठक नव्हती. त्यामुळे हा तुम्ही गैरसमज काढून टाका.
पराभवाचे निष्कर्ष काय निघाले सर आपल्या?
म्हणजे अनेक निष्कर्ष आहेत, आज सगळ्यांनी सांगितलं आहे. एकदा ही टीम पूर्ण बसेल, आमच्यापैकी संघटन मंत्री येतील, एखाद्या वेळेस बावनकुळे साहेब येतील, एकत्र सगळ्यांशी चर्चा करतील आणि या पराभवाचा विधान मी पॉईंट्स घेऊन माझा अहवाल आमच्या राज्याची
नाही, आज तुम्ही सॉरी नाही, सॉरी, तुम्ही प्रेसला ब्रीफ करायला आले आहात मीटिंगच्या अनुषंगाने. एक मिनिट, निरीक्षक म्हणून आले तुम्ही.
मी मिटिंगच्या अनुषंगाने नाही आलो.
निरीक्षकाचं मत काय हे आम्हाला कळलं पाहिजे.
त्या निरीक्षकाचे एवढ्या लवकर सगळ्यांचे मतं घेतले आहेत, त्याच्यावर अहवाल दिला की तू वरती देईल ते सांगतीलच, मी सांगायला उचित नाही.
ते प्रेसला तुम्हाला माहिती द्यायची आहे, त्या संदर्भात उशिरा उशिरा घ्यायची.
मी जी देण्यासारखी आहे ती सगळी माहिती दिली.
आता आपल्या उमेदवारांचं पुनर्वसन कुठे होणार आहे?
सर, तो अधिकार ना माझ्याकडे आहे, तुम्ही तो वरती विचारला पाहिजे. तुम्ही एकदा देवेंद्रजी बावनकुळे साहेब येतील तर ते विचारून घ्या.
कसं राहते, काही पराभव हे जिंकण्यापेक्षा श्रेष्ठ असते, त्याच्यातला मी ह्याचा सुद्धा.
धन्यवाद.
आणि जे भारतीय जनता पक्षाची महाविकास आघाडी तर 4.5 लाख मतं मला मिळाली.
बघा.
शेतकऱ्याचा प्रश्न असो किंवा संविधानाचा प्रश्न असो, हा सर्व ठिकाणी झाला. तर आपण पाहतो, समाजाचा प्रश्न आहे, त्याच्यातही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मेहनत घेतली. मला तर असं वाटतं की मला जेवढं दुःख झालं नाही त्याच्यापेक्षा 10 पटीने माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला दुःख झालं, कारण त्याला ग्राउंडवर लढावं लागलं.
आता तुम्ही विधानसभेवरती बोट ठेवणार आहात का?
म्हणजे नाही नाही, पक्षाचं काम करायचं आहे.
चला, आपल्या सगळ्यांचा आभारी आहोत.
सर्वांचे आपण इथे आल्याबद्दल धन्यवाद.